शिराळा विधानसभा मतदारसंघात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी पक्ष ताकदीने लढवणार आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक यांनी शिराळा नगरपंचायत व वाळवा शिराळा मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेत महत्त्वपूर्ण तयारीचा आराखडा जाहीर केला. या बैठकीला वाळवा मंडळाचे अध्यक्ष सी एच पाटील, शिराळा तालुका अध्यक्ष आनंदराव पाटील, महिला व युवक आघाडीचे नेते तसेच मोठ्या संख्येने राष्ट्रवादी कार्यकर्ते उपस्थित होते. रणधीर नाईक म्हणाले, शिराळ्यात शिवाजीराव नाईक यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी अनेक अडचणींना तोंड देत जनतेचा विश्वास जपला आहे. आता घड्याळाच्या चिन्हावर एकदिलानं लढून सत्ता काबीज करायची आहे. या बैठकीत उत्साह, आत्मविश्वास आणि ऐक्याची झळाळी दिसून आली. शिराळा आणि वाळवा तालुके पुन्हा राष्ट्रवादीच्या झेंड्यामागे दुमदुमणार, अशी चिन्हे या बैठकीत दिसली. सत्यस्पर्श न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र गावडे.